सलग पाच वेळा जालना लोकसभा मतदारसंघातून खासदार असणाऱ्या तब्बल पंचवीस वर्ष जालन्यात सत्ता गाजवणाऱ्या इतकंच काय तर मोदींच्या मंत्रिमंडळातही स्थान मिळवणाऱ्या जालन्याच्या दाजींचा अर्थात रावसाहेब दानवेंचा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत दारुण पराभव झालाय जालन्यात तब्बल पंचवीस वर्षांनंतर भाजपच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लागलाय पण रावसाहेब दांडवेंच्या बाले किल्ल्याला सुरुंग काँग्रेसमुळे नाही तर मराठा आरक्षणाच्या आंदोलनात स्वतःची गाडी पेटवून सगळ्यांचं लक्ष वेधणाऱ्या एका अपक्ष उमेदवारामुळे झाला तो कसा हेच या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा रावसाहेब दानवेंच्या पराभवाचं कारण अपक्ष उमेदवार मंगेश साबळेंची उमेदवारी का मानली जाते नेमकं जालन्याच्या राजकारणात काय ट्विस्ट आला आणि गाडी पेटवणाऱ्या मंगेश साबळेने जालन्याचं राजकारणच कसं पेटवलं असे अनेक प्रश्न दानवेंच्या पराभवामुळे आता उपस्थित केले जात आहेत त्याचं उत्तरही याच व्हिडिओमध्ये दडलंय जालन्यात काँग्रेसचे कल्याण काळे जायंट किलर ठरलेत तब्बल पंचवीस वर्ष खासदार असणाऱ्या केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना कल्याण काळेंनी यंदा पराभवाची धूळ चारली आहे पण रावसाहेब दानवेंच्या पराभवाला जितके कल्याण काळे कारणीभूत आहेत त्याहीपेक्षा जास्त छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा गावचे सरपंच देखील कारणीभूत ठरवले जात आहेत मराठा आरक्षणाच्या आंदोलनात स्वतःची गाडी पेटवून सरकारचा निषेध करणारे मंगेश साबळे माध्यमांमध्ये झळकले त्यानंतर त्यांनी थेट मराठा आरक्षणविरोधी भूमिका घेणाऱ्या गुणरत्न सदावर्तींची गाडी फोडली आणि त्यानंतर मंगेश साबळे हे नाव मराठवाड्यासहित राज्यभरात घराघरात पोचलं याच मंगेश साबळेंनी जालन्यात आपली अपक्ष उमेदवारी दाखल केली होती ज्याचा फटका थेट रावसाहेब दानवेंना बसलाय तो फटका कसा बसला यासाठी जालन्यातील ही मतांची आकडेवारी पाहावी लागेल जालन्यात काँग्रेसचे कल्याण काळे आणि भाजपचे रावसाहेब दानवे यांच्यात मुख्य लढत होती या लढतीला मंगेश साबळेंच्या उमेदवारीने तिरंगी बनवलं याच लढतीत निवडणूक आयोगाने चार जूनला संध्याकाळी साडेसात वाजता दिलेल्या अधिकृत आकडेवारीनुसार कल्याण काळे यांनी पाच लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे सत्याऐंशी मतांनी विजय मिळवला तर रावसाहेब दानवे यांना चार लाख सत्तावन्न हजार नऊशे सदुसष्ट इतकी मते मिळाली म्हणजे तब्बल त्र्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मतांच्या फरकाने कल्याण काळे यांनी रावसाहेब दानवे यांचा दारुण पराभव केला महत्वाचं म्हणजे निवडणूक आयोगाच्या या आकडेवारीत वाढ होऊन कल्याण काळे यांच्या विजयाचं लीड वाढण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते पण याच आकडेवारीतून रावसाहेब दानवे विजयापासून कसे दूर फेकले गेले यासाठी मंगेश साबळे यांना मिळालेल्या मतांची आकडेवारी पाहावी लागेल रावसाहेब दानवेंचा पराभव त्र्याण्णव हजारांच्या फरकाने झाला आणि मंगेश साबळेंच्या झोळीत तब्बल सव्वा लाखांपेक्षा जास्त मते पडली अर्थातच मंगेश साबळेंनी केलेल्या मतांच्या ध्रुवीकरणाचा फटका थेट रावसाहेब दानवे यांना बसला ज्यामुळे त्यांना दारुण पराभव पत्कारावा लागला या व्यतिरिक्त मराठा आरक्षणाचं हॉटस्पॉट असलेल्या जालन्यात दानवेंच्या पराभवाला मराठा समाजाचा रोषही कारणीभूत समजला जातोय पण मंगेश साबळेंनी इतक्या मोठ्या प्रमाणात केलेलं मतांचं ध्रुवीकरण हेच रावसाहेब दानवेंना जास्त बॅकफुटला घेऊन गेलं याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा कर देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका